नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण वांग्यापासून कुरकुरीत आणि तेवढीच चवीला छान लागणारी रेसिपी बनवतोय. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराची वांगी लागणार आहेत. तुम्ही वांगी पांढरी वापरली तरी चालतील, नाहीतर हिरवी वापरली तरी चालतील. सर्वात आधी आपण या वांग्याचं देठ काढून घेऊयात आणि वांगं स्वच्छ करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा आपल्याला वांगं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण याच्या चकल्या करून घेऊयात. अगदी पातळही नाही करायच्या आणि अगदी जाडसरही नाही करायच्या. अशा पद्धतीने बघा आपल्याला ह्याच्या चकल्या पाडून घ्यायचेत. आता या चकल्या पाडलेल्या आपल्याला पटकन पाण्यामध्ये घालून घ्यायचे, नाहीतर वांगी काळी पडतील. आता इथे मी दोन वांगी कट करून घेतलेली आहेत. आपण हे वांग्याचा बाउल असाच बाजूला ठेवून देऊयात. एक ताट घेऊयात. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरते. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायचे आणि दीड चमचा आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागेवरती तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. इथे हे संपूर्ण मसाला या पिठामध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी पाणी आपल्याला थोड्या प्रमाणात घालून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा संपूर्ण मसाला ओलसर बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे आपलं मसाल्याचं कोटिंग तयार झालेलं आहे. आता गॅसवरती आपण पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन आपल्याला पसरट वापरायचे, म्हणजे आपले वांग्याचे काप छान असे कुरकुरीत भाजले जातील. आता पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण कट केलेले वांग्याचे काप होते ते या कोटिंगमध्ये घालून घेऊयात आणि आपल्याला संपूर्ण मसाला याला एकसारखा लावून घ्यायचा आहे. इथे मी सर्व वांग्याला हा मसाला एकसारखा लावून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता दोन चमचे बारीक रवा आपल्याला वापरायचे. हे तयार झालेले वांग्याचे काप आहेत आपल्याला ते या रव्यामध्ये एकसारखे बुडवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि एक्स्ट्राचा जो रवा राहील तो आपल्याला साईडला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता गॅसवरचा पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊयात आणि हे तयार झालेले काप आहेत आपल्याला ते या तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. सर्व काप आपण जेवढे बसताय तेवढे या पॅनमध्ये घालून घेऊयात आणि एकसारखे आपल्याला हे थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. खालची बाजू एकसारखी भाजली गेली की आपण दुसरी बाजू अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. एक बाजू याची छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपण पलटवून घेऊयात. दुसरी बाजूही आपण अशाच पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपण गॅस मीडियम ठेवला आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वांग्याचे काप छान असे कुरकुरीत होईल इथपर्यंत भाजून घ्यायचे. इथे बघा संपूर्ण कुरकुरीतपणा याला आलेला आहे. आता आपण एका टिश्यू पेपरवरती हे तळलेले वांग्याचे काप काढून घेऊयात आणि राहिलेले वांग्याचे काप आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. आता या तळलेल्या वांग्याच्या कापावरती थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून हे वांग्याचे कुरकुरीत असे काप खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही ताटामध्ये साईड डिश म्हणूनही हे तयार झालेले वांग्याचे काप खा ठेवू शकता. चवीला खूपच छान लागतात. अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही खाताना चवीला छानच लागणार अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.